Shri Mahalakshmi आणि श्री विष्णू यांना मनापासून प्रार्थना, आपल्याद्वारे आपल्या घरातल्या प्रत्येकाला भरभरून त्यांचे आशीर्वाद कायम मिळत राहू दे. अक्षय स्वरूपामध्ये सगळ्यांवर ह्या वैश्विक शक्तीची कृपा कायम स्वरूपामध्ये कायम राहू दे. ज्यांनी ची बॉल केलेला आहे आणि ब्रह्मांडात ठेवला आहे तो ची बॉल घ्यायचा आहे. ज्यांनी तयार केला नाही त्यांनी एकमेकांवर हात चोळून दोन्ही हात एकमेकांपासून लांब घ्या. आता ह्या सुंदर अशा ची बॉलला आज तुम्ही भगव्या प्रकाशामध्ये बघायचे. या ची बॉलवर तुम्ही काढायचे ओम, बीजाक्षर वम काढा, चोकुरे काढा, चोकुरे चोकुरे चोकुरे. मग डिस्टन्सचं चिन्ह काढायचं आहे. हॉन्शा झाशोनेन, हॉन्शा झाशोनेन, हॉन्शा झाशोनेन. हार्मनीचं चिन्ह काढा. सेहेकी सेहेकी सेहेकी. हार्टचं चिन्ह काढायचंय. प्रेमाने आपण आपल्या घरातल्या लोकांना ऊर्जा देत आहोत. Heart, heart, heart. आणि मग तुम्ही काढायचंय मास्टरचं चिन्ह. ज्यांचं मास्टर झालेलं आहे त्यांनी मास्टरचं चिन्ह काढा. डायक्योमो, डायक्योमो, डायक्योमो. आणि ही चिन्ह तुम्हाला पाण्यावर काढायची आहेत. ओम काढा, वम काढा, चोकुरे काढा, चोकुरे चोकुरे चोकुरे. मग डिस्टन्सचं चिन्ह काढा. हॉन्शा झाशोनेन, हॉन्शा झाशोनेन, हॉन्शा झाशोनेन. हार्मनीचं चिन्ह काढा. सेहेकी सेहेकी सेहेकी. मग काढायचंय तुम्ही हार्टचं चिन्ह. Heart, heart, heart. आणि मग तुम्ही काढायचंय मास्टरचं चिन्ह. डायक्योमो, डायक्योमो, डायक्योमो. उजवा हात पाण्याच्या ग्लासवर ठेवायचा आहे. आपल्या हातातनं जी ऊर्जा पाण्यावर जाते त्याकडे लक्ष द्या. भरभरून हे वैश्विक शक्ती आपल्या हाताद्वारे ह्या पाण्यावर जात आहे. आपल्या घरातला प्रत्येकजण शारीरिक, मानसिक, भावनिकदृष्ट्या सक्षम झालेला आहे. आपले इच्छित ध्येय ते प्राप्त करत आहे. नकारात्मक ऊर्जा सगळ्या नष्ट झालेल्या आहेत. अक्षय स्वरूपामधील सगळ्यांच्या आयुष्यामध्ये भरभरून श्री विष्णू आणि Shri Mahalakshmi चे आशीर्वाद येत आहेत. खूप आभार मानायचे आजच्या पवित्र दिवसाचे. आता सावकाश ची बॉलच्या जवळ तुमचे दोन्ही हात ठेवा. आता ह्या ची बॉलमध्ये आपल्या आईवडिलांना बघायचे, ज्यांच्या अक्षय स्वरूपामध्ये आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. कधीही न संपणारे आशीर्वाद आपल्या आईबाबांचे. एक पुण्यात्मा आपल्या आईबाबांना डोकं टेकवून साष्टांग प्रणिपात करायचा आहे. त्यांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार मानायचे. मातृदेवो भव, पितृदेवो भव. देवाच्या स्वरूपामध्ये असलेले आपले आई आणि बाबा. ईश्वरी तत्वाला कुठे शोधायचं तर आपल्या आई वडिलांमध्ये, ज्यांच्यामध्ये ते भरभरून आहे. ईश्वराचे सुंदर असे स्वरूप म्हणजे आपले आई बाबा. खूप आभार मानायचे आपल्या आई बाबांचे. आपल्या आई वडिलांची सेवा ज्याद्वारे आपल्याला साक्षात श्री विठोबांचे आशीर्वाद मिळायला लागतात. पुंडलिक त्यांचा भक्त ज्याने सेवा केली होती फक्त आई वडिलांची, ज्याद्वारे साक्षात पांडुरंग भेटीला आले तरी त्यांना वीट टाकून त्याच्यावर उभं राहायला सांगितलं भक्त पुंडलिकांनी. असे अतिशय पुण्यकर्म असलेले आपल्या आई वडिलांची सेवा. खूप आभार मानायचे आपल्या आई वडिलांचे. आता ह्या चिबॉलमध्ये आपल्या आयुष्याच्या जोडीदाराला बघायचं आहे, त्यांच्यामध्ये असलेले ईश्वरी तत्व, त्याचे खूप आभार मानायचे. आपल्याद्वारे वैश्विक शक्तीचे आशीर्वाद त्यांच्यापर्यंत पोहोचत आहेत. अतिशय पुण्यकर्म म्हणजे आपल्या पितरांची सेवा जी आज करण्यात येते. ज्यांचे आई वडील ह्या जगात नाही आहे त्यांची सेवा करण्याचा आजचा दिवस म्हणजे अक्षय तृतीया. ते कर्म आपण करत आहोत आपल्या जोडीदारासोबत.
आता सावकाश आपले दोन्ही हातांमध्ये आपल्या मुलांना बघायचंय. आपल्या मुलांमध्ये असलेले ईश्वरी तत्व, त्या ईश्वरी तत्वाचे आभार मानायचे. एक फक्त चांगली भावना, अक्षय स्वरूपामधील सुंदर आशीर्वाद प्रत्येक आईचे, प्रत्येक वडिलांचे आपल्या अपत्यासाठी असे भरभरून आशीर्वाद आपल्या दोन्ही हातांद्वारे आपल्या मुलांना मिळत आहे. त्यांच्या फक्त कल्याणाचाच विचार अक्षय स्वरूपामध्ये दृढ झालेला आहे. खूप आभार मानायचे आजच्या पवित्र दिवसाचे. ओम नमो भगवते वासुदेवाय. Shri Mahalakshmi देवी नमो नमः. साक्षात श्री विष्णू, Shri Mahalakshmi आणि सगळ्या देवतांचे कृपा आशीर्वाद आपल्या घरातल्या प्रत्येकाला मिळत आहे. आता या चिबॉलमध्ये बघायचे आपल्या बहीण भावंडांना रक्ताचे अतिशय सुंदर असे नाते. या जगात अशी कितीतरी लोक आहेत जी अनाथ आहेत. आपण खूप भाग्यवान आहोत. आपल्याला अक्षय स्वरूपामध्ये हे सुंदर असे बहीण भावाचे बंधन मिळालेले आहे. या सुंदर रक्ताच्या नात्याचे खूप आभार मानायचे. आता ह्या चिबॉलमध्ये आपल्या इतर नातेवाईकांना बघा, आपले सासू सासरे, दीर नणंद, प्रत्येकापर्यंत हे आशीर्वाद पोचत आहे. प्रत्येकाच्या कुटुंबापर्यंत हे आशीर्वाद जात आहेत. खूप आभार मानायचे प्रत्येकाचे बीजाक्षर वमद्वारे. वम वम वम.
सगळ्यांना या शिवशक्तीचे आशीर्वाद मिळत आहे, सगळ्यांचे कल्याण होत आहे. आता आपल्या सुंदर वास्तूला ह्या ची बॉलमध्ये बघा. या सुंदर वास्तूमध्ये स्वस्तिक रूपी, ओम रूपी, त्रिशूल रूपी ऊर्जा, वैश्विक शक्ती भरभरून कानाकोपऱ्यातनं वाहत आहे. सगळ्या नकारात्मक गोष्टी घराबाहेर निघून गेलेल्या आहेत. फक्त चांगल्याच गोष्टी आपल्या वास्तूमध्ये घडत आहेत. या वास्तूद्वारे आपली भरभराट होत आहे. खेळीमेळीचे वातावरण आपल्या वास्तूमध्ये आहे. आपल्या ह्या सुंदर वास्तूद्वारे भरभरून अन्नदान, ज्ञानदान आणि इतर सगळी दाने होत आहेत. खूप आभार मानायचे आपल्या पवित्र वास्तूचे. साक्षात श्री विष्णू आणि श्री महालक्ष्मींची कृपा आपल्या वास्तूवर आहे. श्री हनुमानजींचे कृपा आशीर्वाद आपल्या वास्तूवर आहे. त्यांचे सुरक्षा कवच आपल्या वास्तूभोवती आहे. खूप आभार मानायचे आपल्या पवित्र वास्तूचे. सावकाश ची बॉलला कव्हर करा वरपासून खालपर्यंत आणि नमस्कार करा. ओम त्रिशूल स्वस्तिक ह्या सुरक्षा कवचमध्ये सगळ्यांना बघा. परत वरपासून खालपर्यंत दोन्ही हात घेऊन या आणि नमस्कार करा. पांढऱ्या स्वच्छ रेकीच्या प्रकाशामध्ये सगळ्यांना बघा. परत वरपासून खालपर्यंत दोन्ही हात घेऊन या आणि नमस्कार करा. ची बॉलवर तुम्ही काढायचे ओम नमो भगवते वासुदेवाय आणि मग तुम्ही काढायचे बीजाक्षर वम आणि चोकुरे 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 चोकुरे. ह्या ची बॉलला आपण तयार केलेला आहे पूर्ण वर्षभरासाठी. आजपासून पुढच्या अक्षय तृतीयेपर्यंत आपल्या घरातल्यांना अक्षय स्वरूपामध्ये या ब्रह्मांडीय शक्तीचे आशीर्वाद मिळत राहणार आहे. एक मंगल भावना आपल्या घरातल्या लोकांसाठी.
सगळ्यांचे एकमेकांचे एकमेकांबद्दल असलेले प्रेम वृद्धिगत होत आहे. एकमेकांबद्दल फक्त सगळे चांगलाच विचार करत आहे. खूप आभार आजच्या पवित्र दिवसाचे. सावकाशाची बॉलला तुम्ही ब्रह्मांडात ठेवा आणि मग पाण्याच्या ग्लासवर तुम्ही काढायचे ओम नमो भगवते वासुदेवाय आणि मग वम बीजाक्षर काढा, चोकुरे काढा, क्लॉकवाईज चोकुरे चोकुरे चोकुरे. खूप आभार मानायचे वैश्विक शक्तीचे प्रत्येक क्षणाला. हे पाणी तुम्ही घरातल्या लोकांना प्यायला द्यायचं आहे. अक्षय स्वरूपामधील श्री विष्णू आणि Shri Mahalakshmi चे आशीर्वाद आपल्या घरातल्या प्रत्येकाला, मार्गात येणाऱ्या प्रत्येकाला कायम मिळत राहील. खूप आभार या ब्रह्मांडीय दिव्य शक्तीचे प्रत्येक क्षणाला.